फाटच्या दळणाला.
सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला न वासुदेव आला.
फू बाई फू, फुगडी फू, दमला शिकाय माझ्या गोविंदा तूर गोविंदा.
पुढील स्टेशन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
chhatrapati shivaji maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
महाराष्ट्र दऱ्याखोऱ्यांनी, नद्यांनी, सह्याद्रीच्या विशाल पर्वत रांगांनी नटलेला असा हा संपन्न प्रदेश. इथली सुपीक माती जिच्या उदरात देशाला आणि जगाला प्रकाशमान करणारे अगणित सूर्य जन्माला आले. जेव्हा या हिंदुस्थानात हिंदूंवरच आपल्या देवी देवतांच्या आराधनेसाठी जिजिया कर लावण्यात आला, माणसाला माणसासारखी तर सोडा, पशुपेक्षाही हीन वागणूक देणारे क्रूर शासन देशात मदमस्त हत्तीसारखे थैमान घालत होते. त्या काळात या अन्यायाने भरलेल्या अंधकाराने समाजातला स्वाभिमान कोमेजून गेला होता. पण अशा परिस्थितीत आपल्या तेजाने संपूर्ण अवकाश लख्ख प्रकाशमान करत, समाजातील स्वाभिमान जागृत करत मातीतील एका सूर्याने रयतेच्या राज्याची स्थापना केली. हा तेजस्वी सूर्य म्हणजे chhatrapati shivaji maharaj.
आई जिजाऊंच्या आशीर्वादाने, आई जिजाऊंच्या प्रेरणेने छत्रपती शिवाजी महाराजांनी सामान्य माणसाला एकत्रित केलं आणि त्याच्यातलं पौरुष जागृत करून त्याची विजिगीषु वृत्ती ही त्या ठिकाणी जागृत करून त्याच्या माध्यमातनं मुघलांच्या सेनेला पराजित करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. आणि म्हणून आमच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष आहेत, ते आमचे आराध्य दैवत आहेत.
त्याच्या तेजातून जन्म घेतला एका नव्या सूर्याने, छत्रपती संभाजी महाराज.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
छत्रपती शंभूराजांनी स्वराज्य, स्वधर्म आणि स्वाभिमानासाठी बलिदान देऊन आपल्या शेवटच्या श्वासातून अगणित ठिणग्यांना फुंकर घालून स्वाभिमानाचा वणवा पेटवला. या अग्नीच्या तेजातून बळ घेऊन Punyashlok Ahilyadevi Holkar यांनी आसेतू हिमालयापर्यंत भारतीयांची श्रद्धास्थानेच नाही तर स्वाभिमानाचे देखील पुनरुज्जीवन केले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी या पहिल्या अशा राणी होत्या की ज्यांनी केवळ स्वतःच्या राज्याचा विचार केला नाही. असेतु हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपली श्रद्धास्थळं नष्ट झाली होती त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्रद्धास्थळांचं पुनर्निर्माण हे त्यांनी केलं. ही जी सगळी शाश्वत विकासाची उद्दिष्ट आहेत, ही उद्दिष्ट तीनशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना ज्ञात होती.
भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात देखील या मातीने आपल्या असंख्य सुपुत्रांना पणाला लावले. लोकमान्य टिळक, गोपाळकृष्ण गोखले, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, क्रांतीवीर चापेकर बंधू, उमाजी नाईक यांनी आणि अशा अनेक जणांनी आपल्या कर्तृत्वातून स्वराज्य आणि स्वाभिमानाची अग्नी तेवत ठेवली. याच मातीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या प्रज्ञासूर्याने देशाला लोकशाही गणराज्य बनवणारे संविधान तर दिलेच, पण मानवी हक्काच्या, अर्थशास्त्राच्या आणि राज्यशास्त्राच्या सिद्धांतांनी सबंध जगाला प्रकाशमान केले. या भूमीपुढे आव्हाने कैक आली, परंतु न डगमगता या मातीने त्यांचा सामना केला. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये तर आपल्या एकतेची आणि दृढनिश्चयाची प्रचिती या मातीने, हिच्या लेकरांनी संपूर्ण देशाला पुन्हा एकदा करून दिली. जेव्हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे सहा वीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आणि परिणामस्वरूप एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्राने आपल्या पराक्रमाच्या तेजाने आणि कल्पनांच्या पंखांनी साहित्य, तत्वज्ञान, कला, संस्कृती सर्व क्षेत्रात देशातच नाही तर जगात आज आपला वेगळा ठसा उमटवला आहे. विकसित भारताच्या संकल्पपूर्तीमध्ये भारत पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेकडे झेप घेत असताना महाराष्ट्र एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था होत या भव्य दिव्य संकल्पामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. हिमालयाच्या पाठीशी पुन्हा एकदा सह्याद्री खंबीरपणे उभा राहणार आहे.